जय शिवराय मित्रांनो, मराठा समाजाची मूळ शहाण्णव कुळं आहेत आणि या मूळ शहाण्णव कुळाच्या नंतर काही उपकुळं आहेत. आता या मूळ शहाण्णव कुळामध्ये काही आडनाव आहेत आणि त्यानंतर त्या कुळांची उपकुळं आहेत. आणि बऱ्याच जणांनी कमेंट केलेले आहेत की अशा उपकुळांची किंवा जे मूळ कुळ आहे त्यानंतर जी काही उपकुळं आहेत त्यांची आडनावं कोणकोणती आहेत. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही मूळ कुळांची आणि त्याच्या उपकुळांची नावं बघणार आहोत. मित्रांनो, याचा आपल्याला एक कुणबी नोंदीसाठी सुद्धा फायदा होऊ शकतो, कारण बऱ्याच जणांची आडनावं ही बदललेली आहेत. आता काही जणांनी आपलं गावाचं स्थलांतर झाल्यावर किंवा काही शब्दांचा अपभ्रंश झाल्यानंतर अशी ही शब्द बदललेली असू शकतात. आणि त्यामुळे आज आपण कदम कुळातील जी काही आडनावं येतात ती कदम कुळातील आडनावं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, कदम कुळातील जी काही आडनावं आहेत त्यामध्ये अखंड, आखडे, आघटे, आवाळे, कदम, कावळे, कळंब, कालगे, कालक, कारळे, कण्व, कल्पद्रुम, कुवल, कुलकर्णी, कोल्हे, खडप्पे, गाते, गागुळ, गाताडे, घाडे, घोडे, घोरडे, जायजुने, डोईजड, तकटे, तकतके, ताकदेवडे, देवर, धडशिरके, धुकाटे, धुतरे, धूळ, धुदाड, नावरे, नुपरे, नुपुरे, न्याहारे, घामे, वनवे, बारसे, बालेकर, बारबुद्धे, बाळ, बिरथ, बोबाटे, बोराटे, बोठर, भासे, भालेकर, भिसे, भिरसलगडे, मुंगे, महिफाळ, रायगडे, वराडे, वाडके, सोडगे, हिरे, मुंगळे, रांगणेकर असे हे मूळ जे काही कदम कुळ आहे त्या कुळातील ही उपकुळे आहेत. म्हणजेच ही सर्व एक प्रकारची भावकी समजल्या जाते आणि यांच्यामध्ये बेटी व्यवहार होत नाही. आपण त्यांचं आणि आपलं देऊकी एक आहे असं सुद्धा समजत असतो. त्यामुळं कदम कुळाची ही सर्व उपकुळं आहेत. आता बऱ्याच जणांची मागणी होती, त्यामुळं ही माहिती मी माध्यमातून घेतलेली आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया असाच पुढील कुळांच्या माहितीबद्दल पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.